नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली 2 क्विंटल जास्तीचा दर आहे 8,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,500 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती कुर्डुवाडी या ठिकाणी अवकालेली 345 क्विंटल जास्तीत दर आहे 7,550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,850 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी जास्तीत दर आहे 7,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,294 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,650 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती अक्कलकोट या ठिकाणी आवक आलेली 330 क्विंटल जास्तीचा दर आहे 8,319 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,400 रुपये क्विंटल.